नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 19 सप्टेंबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार देशात ऊस लागवडीखालील क्षेत्रफळ सप्टेंबर महिन्यात किती लाख हेक्टरवर गेले आहे? 59.91 लाख हेक्टरवर. देशात पुढील वर्षभरात किती बायोडिझेलचे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत? 100. देशातील बायोडिझेल क्षेत्रात किती हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे? 2000 कोटी रुपयांची. भारतात आजपासून कोठे 2 दिवस G20 शिखर परिषद सुरू होत आहे? दिल्ली येथे. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी, पालक, कर्मचारी, शिक्षक यांची प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी दरवर्षी कोणत्या तारखेपासून पुढे 15 दिवस शिक्षण सेवा पंधरवडा उपक्रम राबविण्यात येणार आहे? 5 सप्टेंबरपासून. Leading Fintech Personality of the Year 2020 award कोणाला प्रदान करण्यात आला आहे? अदीब अहमद यांना. सालेम सागा म्हणजे साबुदाणा या कोणत्या राज्यातील पदार्थाला GI tag मिळाला आहे? तामिळनाडू. कोणत्या राज्यातील काला जिरा राईसला GI tag मिळाला आहे? ओडिसा. मुख्यमंत्री कामधेनू विमा योजना ही कोणत्या राज्याच्या सरकारने सुरू केली आहे? राजस्थान. भारत ड्रोन शक्ती 2023चे आयोजन कोण करणार आहे? भारतीय हवाई दल. भारतीय हवाई दल भारत ड्रोन शक्ती 2023चे आयोजन कोठे करणार आहे? गाझियाबाद. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.